लाच घेणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा. निफाड भूमी अभिलेख कार्यालय भ्रष्टाचाराचे ठरले महाकुंड. स्वातंत्र्य लढ्यात अनेकांनी आपल्या रक्ताची पर्वा न करता पुढील भारत देशातील पिढी ताठ मानेने जगेल, स्वाभिमान आणि देशाप्रती असणारा देश अभिमान जपेल, स्वातंत्र्य, समता आणि बंधुताचे पालन करेल अशा भाबड्या अपेक्षांमध्ये अनेकांचे रक्त सांडले. परंतु स्वातंत्र्याचा लाभ घेऊन आपल्या व्यवस्थेवर घाण करणाऱ्यांची कमी नाही. असाच प्रसंग आज बघायला मिळाला. निफाड येथील भूमी अभिलेख कार्यालयातील शिपायाने तब्बल 3.5 लाखांची लाच घेताना पकडला गेलाय. सरकारी नोकरी ही सरकार व्यवस्था मजबूत करण्यासाठी असते. कायद्याचे पालन करून शासनाला प्रबल करण्याचे साधन असते. यामध्ये कायद्याचा गैरवापर करून आपल्या वैयक्तिक संपत्तीसाठी देशाशी आणि सामाजिक, राजकीय, व्यावहारिक तसेच सामाजिक व्यवस्थेशी प्रतारणा करणे म्हणजे देशद्रोह होय. स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्या व्यक्तींना छत्रपती संभाजी राजांनी हत्तीच्या पायाशी दिले, परंतु लोकशाही व्यवस्था हाताळताना यांना कठोर शिक्षा व्हायला हवी. शासकीय सेवेत असणारा प्रत्येक व्यक्ती हा लोकसेवक असतो. त्याने पैसे मागणे म्हणजे त्याचे वर्तन देशद्रोहाचा गुन्हा करणे असे आहे. शासनाला विनंती आहे, या देशद्रोही व्यक्तीविरोधात आणि त्यात सामील असणाऱ्या सर्व घटकास शासनाने कठोर शिक्षा द्यावी, ही मागणी पत्रकार ज्ञानेश्वर सांगळे यांनी आपले मत व्यक्त करताना केली. निफाड या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालय येथील शिपाई गाडे यावर लाचलुचपत विभागाने कारवाई केली. 3.5 लाख रुपये घेताना सदर इसम पकडला गेला. या निषेधार्थ निर्भय महाराष्ट्र पार्टीचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष जितेंद्र भावे यांनी त्या कर्मचाऱ्याची अंत्ययात्रा काढत निषेध व्यक्त केला. भ्रष्टाचार ही संविधानास आणि व्यवस्थेस लागलेली कीड आहे. लाचखोरांना शिक्षा काय, 2-4 महिने निलंबित होतात आणि पुन्हा कुठेतरी ठिकाण बदलून रुजू होतात. शासकीय सेवेतील लोकांनी नीतिमत्ता, चारित्र्य जपले पाहिजे. संपूर्ण व्यवस्थेला दोष देऊ शकत नाही, मात्र सरकारी कार्यालयातील भ्रष्टाचार थांबला पाहिजे. जनतेची कामं भ्रष्टाचार रहित पार पाडली पाहिजेत, असे मत मांडत सदर घटनेचा निषेध व्यक्त केला. Maharashtra Satbara न्यूजसाठी नाना सांगळे, प्रतिनिधी, निफाड.
चार खांदेकरी या.
पाहुणे बघा, पाहुणे घ्या.
तू पुढे राहिले. आनंदचे वडील आहे तुम्ही. चला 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 चला, मौतीमध्ये सहभागी व्हा सगळे. त्याच्याशिवाय हा भ्रष्टाचार संपणार. राम नाम काम चुकार भ्रष्टाचारी, लाचखोर भ्रष्टाचारी, नितेंद्र गाडे लाचखोर भ्रष्टाचारी. राम नाम, राम नाम, राम नाम, राम नाम. अरे या लाचखोर.